दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पुर्णा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणात शेतकरी संघटना व भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणात अनुसया गंगाधर खरे, भगवान सोनवणे यांच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. तर सर्वांना बोधाचार्य त्र्यंबक कांबळे यांनी त्रिशरण पंचशील दिले. यावेळी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भगवान सोनवणे, सचिव गणेश सोनवणे, कोषाध्यक्ष गंगाधर कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुकाध्यक्ष मुगाजी खंदारे, श्रावण एंगडे, नारायण खरे, सामाजिक कार्यकर्ते दादाराव पंडित, मुख्याध्यापक धम्मा खंदारे, आर डी कुलदीपक, लक्ष्मण गायकवाड, सिद्धार्थ खरे, एच आर ढाकरगे, लक्ष्मण साबळे, भीमराव जोंधळे, उमेश बाराटे, शामराव जोगदंड, गोविंदराव पंडित, तातेराव खरखराटे, प्रकाश खरे, गौतम खंदारे, अनिरुद्ध पुंडगे, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी मानले.
सण एक दिन बाकी वर्षभर ओझे मर मर ओढायाचे, कुणाच्या शिंगांना बांधिले गोंडे, हिरवे तांबडे शोभिवंत, डुल डुलतात कुणाची वशिंड, काही बांधखोड आवकळ. सण एक दिन बाकी वर्षभर ओझे मर मर ओढायाचे.
आणि सर्वप्रथम मी सर्व शेतकऱ्याचं अभिनंदन करतो, कारण बैल पाळणं म्हणजे एक हत्ती पाळणं आहे आणि तुम्ही चांगल्या प्रकारे या बैलाला सांभाळलेला आहे आणि त्याच्यावरच आपलं जीवन आहे. ही निसर्ग शेती पिकली तरच आपण जगू शकतो आणि त्याच्यावरच सर्व काही उत्पन्न होत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो आणि ह्या ठिकाणी सर्वांनी चांगल्या प्रकारे सहभागी झालेत. सर्व बालक बालिका, उपासक उपासिका व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी या सर्वांचं अभिनंदन करतो.
बंधूंनो, पोळा हा सण म्हणून आपण साजरा न करा. पोळा हा उत्सव एक असा उत्सव आहे की संपूर्ण भारतामध्ये शेतकरी बांधव ज्याच्याकडे जमीन आहे तेच करीत होते. कालांतराने आज परिस्थिती भरपूर बदललेली आहे. पूर्वीच्या काळी आपल्या माणसाला शेत नव्हतं किंवा बैल नव्हते, काहीच नव्हतं, तर आपले माणसं हे काय करायचे, दुसऱ्या ज्याच्याकडे शेती आहे त्याच्याकडे शेतीचे बैल जायचे, त्याला धुवायचे, चारा वरण करायचे आणि त्याच्या इथं जेवण करायचे. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की बाबासाहेबांच्या पुण्यानं प्रत्येकाला शेती आलेली आहे आणि शेतीच्या याच्या अनुसार शेती घेऊन बैल घेऊन आज आपण कुठल्याही याला न फिरवता आपण या ठिकाणी एक धार्मिक उत्सव वंदनेच्या स्वरूपामध्ये साजरा केलेला आहे. या ठिकाणी मला सर्व शेतकरी बांधवांना माझ्यातर्फे व सर्व मित्र परिवारातर्फे त्यांना लाख लाख शुभेच्छा देऊन पोळा पोळा सण हे एक उत्सव चांगल्या प्रकारे आपल्या आंबेडकर नगरमध्ये साजरा केला, त्याबद्दल मी सर्व संयोजकाचे यांचे धन्यवाद देतो.
विहार म्हणतात, याला विहार म्हणलं तरी चालेल शाळेला. या शाळेचं संरक्षण होण्यासाठी आता आमचे अध्यक्ष सन्माननीय त्या कमिटीचे अध्यक्ष गंगाराव जोंधळे साहेब, गंगाराव सोनुले साहेब या ठिकाणी फार सुंदर असा उपक्रम राबविला आहे. अति सुंदर अशी सुरुवात आतापर्यंत आंबेडकर नगरमध्ये कोणीही केली नाही. जे समाजाचं काम करील त्याचे गुण गौरव गाणं हे महत्वाचं आहे बांधवाला, म्हणून त्याने झाडाची व्यवस्था केलेली आहे. ज्यावेळेस श्रावण इंगळे आहेत, एक उपासक आहे, रेल्वेमधून रिटायर झालेला आहे, बरेच माणसं रिटायर झालेले आहेत, त्याच्यापैकी श्रावण इंगळे सुद्धा रिटायर झालेले आहेत. त्याने अति महत्वाचं काम केलेलं आहे. ज्या आपल्या पूर्ण रेंजची स्मशानभूमी आहे त्यामध्ये त्याने अशोकाचे मला वीस झाड लावलेले आहेत खड्डे करून, आणि म्हणून त्याचा सत्कार करण्यात आला. आपल्यामधली असलेली गर्वाची भाषा, अहंपणाची भाषा ही दूर करायला पाहिजे, तरच आपण बौद्ध धर्म स्वीकारला असं जाहीर होईल, नाही काही होणार नाही. मी नुसतं नावाला बौद्ध धर्म स्वीकारलो आणि देवादेवाच्या धर्मात जातो हेही बरोबर नाही. मी बौद्ध धर्म स्वीकारला आणि एकमेकाला शिवीगाळी केली हे बरोबर नाही. बौद्ध धर्म हे दया क्षमा मायेचा आहे. बौद्ध धर्म हा सर्वांकरता पंचशीला हा पाळणं हे महत्वाचं आहे बांधवांनो. म्हणून सर्व तमाम या आंबेडकर नगरमध्ये, सिद्धार्थ नगरमध्ये, सर्व पूर्णा नगरमध्ये सर्व समाज सन्माननीय बौद्ध उपासक शेतकरी यांना आजच्या पोळ्याच्या निमित्त शुभकामना देतो, शुभ इच्छा देतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांना यश भेटो, आपल्या जमिनीमध्ये भरपूर अन्न पिको आणि आपला समाज बाबासाहेबांच्या आशीर्वादानं अधिक मोठा हो. त्या ठिकाणी सर्वांना शुभकामना.